नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग दहा पाहिले आहेत. आज आपण अकरावा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. विराज शिवानीकडे पाहत होता. ती तिच्या खेळात मग्न होती. त्याने भिंतीवरच्या घड्याळात वेळ पाहिली तर रात्रीचे बारा वाजत आले होते. शिवानी चल झोप, बघ किती वेळ झालाय. हो झोपते, मला झोप आली होती पण हा टॉम झोपू देत नव्हता ना, ती जांभई देत म्हणाली. हो ना, स्वतःला खेळायचं असतं आणि त्या बिचाऱ्या टेडीला बोलते. चल झोप बघू, गुड नाईट, तो हसत म्हणाला. ती लगेच अंगावर चादर ओढून झोपी गेली. तिच्या रूमचा दरवाजा ओढून तो त्याच्या रूममध्ये गेला. मनातले प्रश्न अजूनही त्याला सतावत होते, पण तोच काहीतरी कारण देऊन स्वतःचीच समजूत काढत होता. काही वेळानंतर त्यालाही झोप लागली. सकाळी नेहमीच्या वेळेला तो उठला. रोजच्यासारखं वर्कआउट करून तो हॉलमध्ये आला. सात वाजून गेले होते तरी आज मावशी आली नव्हती. त्याने खिडकीतून पाहिलं तर पाऊस पडत होता. त्याने विचार केला कदाचित पावसामुळेच तिला रिक्षा मिळाली नसेल. तो किचनमध्ये चहा करायला गेला. तेवढ्यात शिवानीही तिची अंघोळ वगैरे आटपून बाहेर आली. खडूस, तू काय करतोयस किचनमध्ये? मावशी कुठे आहे? तिने विचारलं. अगं मावशी आली नाही अजून, मी चहा ठेवतोय आपल्याला. ए थांब, चहा मी बनवते, ती आनंदाने म्हणाली. अगं नको, मला येतो, मी बनवेन, तू बस तिथेच. नाही, मला बनवायचाय, एकदा माझ्या हातचा पिऊन तर बघ. त्याने काही बोलायच्या आधीच तिने ढकलतच त्याला किचन बाहेर काढलं आणि समोरच्या डायनिंग टेबलवर बसवलं. तो तिच्याकडे पाहत बसला. थोड्या वेळाने ती चहा घेऊन आली. बघा मग टेस्ट करून, शिवानी स्पेशल चहा, ती हसत म्हणाली. त्याने चहाचा एक घोट घेतला आणि त्याने कसंतरीच तो घशाखाली लोटला. चहाची चव खारट होती. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती उत्साहाने त्याच्याकडे पाहत होती. तोही मग चेहऱ्यावर मोठी स्माईल आणत म्हणाला, वा, काय भारी चहा बनवलाय, अप्रतिम. हो मग, सांगितलं होतं ना तुला. थांब मी पण चव घेते.
अगं नको नको, तो मलाच दे. मला अजून हवंय. त्याच्याक त्याच्याकडचा चहा त्याने पटकन पिऊन टाकला आणि रिकामा कप घेऊन तिच्याकडे आला. ए जा, मी नाही देणार, हावरट कुठला. दे ना प्लीज, हवं तर तुला दुसरा बनव. त्याचं काही ऐकण्याआधीच तिने पटकन चहा कपमध्ये ओतला आणि एक घोट घेतला. पण तिला तो घशाखाली उतरवताही आला नाही. ती जाऊन बेसिनमध्ये थुंकून आली आणि पाणी पिऊ लागली. इव, खडूस, तू कसा काय पिलास बरं तो खारट चहा, किती घाण लागत होता. मग म्हटलं फुगीने एवढ्या प्रेमाने बनवलाय ना माझ्यासाठी. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. ए पण मी बरोबरच बनवला होता हा, तुझीच साखर खारट होती. त्याला मी काय करणार? काय? साखर आणि खारट? मॅडम आधी नीट बघा, साखरेऐवजी तुम्ही मीठ टाकलंय चहामध्ये. तो हसत म्हणाला. हसू नकोस हा, तुझ्या डब्यावर नाव टाकता येत नाही का मग? हो आम्हाला चव हो आम्हाला नाव टाकावी लागली नाही कारण आम्हाला साखर आणि मिठामध्ये फरक कळतो हा. तो असं म्हणल्यावर तिने त्याच्या पाठीवर एक फटका मारला आणि धावत हॉलमध्ये गेली. तोही तिच्यामागे धावत गेला. तेवढ्यात मावशी तिची छत्री बाहेर ठेवून दरवाजातून आत आली आणि पाहते तर शिवानी आणि विराज लहान मुलांसारखे धावत होते. मावशीला पाहून शिवानी तिच्यामागे येऊन लपली. काय चाललंय हे तुमचं? मावशीने हसत विचारलं. बघ ना मावशी, मला मारतोय हा. ती बारीक तोंड करत म्हणाली. अच्छा बच्चू, तू आधी एवढं जोरात मारलंस ते नाही सांगत, आणि मी तर अजून हात पण नाही लावला तुला. तो तिला मारण्याचा प्रयत्न करत होता. गप्प बसा रं, काय लहान मुलांसारखे भांडताय, माझी काम पण बाकी राहिलेत, चल शिवानी. मावशी शिवानीला किचनमध्ये सोबत घेऊन गेली. शिवानी जाता जाता विराजला जीभ दाखवून चिडवत होती. तोही मग आत गेला. थांबा, मी चहा ठेवते, तुम्ही बसा. मावशी म्हणाली. नको, मी घेतलाय चहा, तो पण स्पेशल. विराज हसतच म्हणाला. अच्छा, तूच बनवला होतास का? नाही, तुझ्या लाडक्या शिवानीने. शिवानी, मला तर नाही दिलास कधी तुझा स्पेशल चहा बनवून. मावशी नाराजीने म्हणाली. हो मग नक्की पिऊन बघा हा, मीठ घातलेला चहा. तो जोरजोरात हसायला लागला. मावशी याला गप्प बसायला सांग हा, नाहीतर मार खाईल माझा. नको नको, तू खूप जोरात मारते बाबा. तो त्याची पाठ चोळत म्हणाला.
मावशी आणि शिवानी दोघी त्याच्याकडे बघून हसू लागल्या. पूजाचा कॉल आला. ऑफिसमध्ये शौनकला घेऊन साक्षी आली होती. तो जाऊन तिला भेटून आला. शौनकच्या स्वभावात खूप फरक झाला होता. साक्षीने विराजचे आभार मानले. त्यालाही खूप बरं वाटलं. त्याने तिला आणखी काही दिवस त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. सोबतच अनेक सूचनाही दिल्या आणि त्याचं इतर काम पूर्ण करून तो परत घरी आला. तो हॉलमध्ये न्यूजपेपर वाचत बसला होता. शिवानी टीव्ही पाहत बसली होती. तितक्यात मावशी त्याच्याजवळ आली. त्याने मावशीकडे पाहिल्यानंतर त्याला वाटलं मावशीला काही बोलायचं आहे. मावशी, काही सांगायचं आहे का? त्याने विचारलं. हो, तुला सांगितलं होतं ना, राधा माझ्या भावाची मुलगी, तिचं लग्न आहे दोन दिवसानंतर. शिवाय गावातल्या घराचं मोठं काम पण करायचं बाकी आहे. मग मला काही दिवसासाठी गावी जावं लागेल. हो मग ठीक आहे ना, जा ना. तुला हवं तेवढी सुट्टी घे, काहीच हरकत नाही. हो, पण शिवानीवर लक्ष ठेवावं लागल ना, आणि तुला ऑफिसला पण जावं लागतं. अगं काही नाही, तिचं काय, तिला मी सांभाळू शकतो. तू जा बिनधास्त. कधी जायचंय? परवा दिवशी सकाळी जायचं म्हणतेय. हो चालेल की. मावशी तिचं काम करायला किचनमध्ये निघून गेली. इतक्यात त्याला देविकाचा कॉल आला. हॅलो, आपण एंगेजमेंटसाठी रिंग बघायला जायचं का आज? आजच? एवढ्या लवकर? अगं अजून वेळ आहे ना एंगेजमेंटला. लवकर? विराज तुला माहितीये का फक्त पाचच दिवस बाकी आहेत. काय? पाचच दिवस? त्याने समोरच्या कॅलेंडरमध्ये तारीख पाहिली. देविका खरं बोलत होती. एवढं आश्चर्य वाटायला काय झालं? विचार वगैरे तर बदलला नाही ना माझ्याशी लग्न करण्याचा? ती हसत म्हणाली. तो गप्पच बसला आणि समोर बसलेल्या शिवानीकडे पाहू लागला. अरे जस्ट किडिंग, सिरियस घेऊ नकोस. त्याचा काहीच रिप्लाय न आल्यामुळे तीच म्हणाली. हो कळलं, पण बाहेर पाऊस बघ, आजच जायला हवं का? तसंही पाच दिवस आहेत ना अजून. पावसाचं काय, आपल्याला कारमध्ये जायचंय. आणि लवकर यासाठी कारण मला माझ्या आवडीच्या डिझाईनप्रमाणे रिंग बनवून हवीये, मग आयत्या वेळेवर जाऊन मिळणार नाही. बरं, तसंही मी आता काहीही नाही म्हणून तू ऐकणार आहेस का? Thank you. आमच्या हॉस्पिटलबाहेर मला पिकअप करायला ये.
ओके. ती आनंदाने म्हणाली. त्याने फोन कट केला. शिवानीकडे पाहिलं तर ती खेळण्यात व्यस्त होती. तो रूममध्ये तयार व्हायला गेला. बरं झालं शिवानीचं लक्ष नव्हतं, नाहीतर सोबत येण्याचा हट्ट केला असता आणि पुन्हा मग देविकाचं बोलणं ऐकावं लागलं असतं. काही वेळात तयार होऊन तो रूमच्या बाहेर आला. मावशीला शिवानीकडे लक्ष द्यायला सांगितलं आणि बाहेर जायला निघाला. पण समोर पाहतो तर दारात शिवानी तयार होऊन उभी होती. ओ मॅडम, कुठे चालला आहात एवढं तयार होऊन? त्याने आश्चर्याने विचारलं. तिथेच जिथे तुम्ही चालला आहात मिस्टर खडूस. ती ड्रेसची ओढणी सावरत म्हणाली. मी मी कुठे चाललोय? मी तर माझ्या कामासाठी चाललोय. तो थोडं अडखळतच म्हणाला. गप्प हा, मला माहितीये तू त्या सफेद मांजरीसोबत चालला आहेस. ती काहीशा नाराजीनेच म्हणाली. काय? सफेद मांजर? कोण बरं? त्याने हसून विचारलं. ती ती तुझी देविका. सारखी तुझ्या पुढे पुढे करत असती ती. तिला हे नाव ठेवायचं काय कारण बरं? मग एवढी गोरी आहे तरीही ढीगभर मेकअप करते आणि तिचे डोळे पण असे मांजरीसारखे. ती तिचे डोळे बारीक करून दाखवत म्हणाली. वा, ऑब्झर्वेशन छान करतेस हां. आणि तिला परफेक्ट सूट होतंय हे नाव. तो हसतच तिला टाळी देत म्हणाला. खडूस. तुला आवडलं? मला वाटलं तुला राग येईल तिला नाव ठेवल्यावर. मला कशाला राग येईल बरं? मला तर आवडतं तू कोणाकोणाला काय नाव ठेवतेस ते ऐकायला. ती कला छान आहे तुझ्यात. असं म्हणत दोघेही हसू लागले. ए पण तुला कसं कळलं मी देविकासोबत बाहेर चाललोय ते? कसं म्हणजे? एवढं मोठमोठ्याने फोनवर बोलत होतास. शेजाऱ्यांना पण कळलं असेल. ती हसत म्हणाली. ए काही ह्या, एवढं पण मोठ्याने बोलत नव्हतो. आणि एक गोष्ट तर कळली की तू खेळतानाही तुझे कान माझ्या बोलण्याकडे टवकारलेले असतात हां. तसं नाही हां, पण त्या मांज पण त्या मांजरीसोबत बोलत होतास ना म्हणून ऐकलं. का? तुला आवडत नाही की काय मी तिच्यासोबत बोललेलं? मग नाहीच आवडत. का बरं? जेलेस होतेस का? जेलेस बिलेस नाही हां, पण तुझी मी बेस्ट फ्रेंड आहे ना, आणि मीच असली पाहिजे. ती उगाचच तुझ्या जवळ येत असते, मला खूप राग येतो. ओ अच्छा, बरं तूच आहेस गं माझी बेस्ट फ्रेंड, ती नाही. तो आनंदाने म्हणाला.
हो, आता कसं? चला निघूया आता. दोघेही काही वेळात देविकाच्या हॉ हॉस्पिटलबाहेर आले. त्याने कॉल करून तिला बाहेर बोलावलं. तिने पाहिलं यावेळीही शिवानी विराजसोबत आणि नेहमीसारखी त्याच्या बाजूच्या सीटवर बसलेली. तिला खूप राग आला. या शिवानीमुळे आम्हाला जराही प्रायव्हसी मिळत नाही. विराजलाही कळत नाही सगळीकडे काय तिला सोबत घेऊन फिरतो. काय गरज होती का आताही सोबत आणायची? ती नाराजीतच मागच्या सीटवर येऊन बसली. काही वेळाने ते ज्वेलरीच्या शॉपमध्ये आले. ते देविकाच्या बाबांच्या मित्रांचं दुकान होतं. तिथल्या एका स्टाफ मेंबरला त्यांनी रिंग्स दाखवायला सांगितल्या. देविकाने तिच्या आवडीची डिझाईन सांगून स्वतःसाठी रिंग बनवायला सांगितली. आता ती विराजसाठी रिंग बघू लागली. ती खूप रिंग्स त्याला दाखवत होती पण त्याला एकही आवडत नव्हती. इतक्यात शिवानीने एक रिंग काढली. थोडी जुन्या स्टाईलची होती. ती पाहून देविका तिला म्हणाली, हे काय जुन्या फॅशनच्या रिंग काढतेय, तुला तर काही सेन्सच नाहीये फॅशनचा. तिच्या हातातली रिंग विराजने पाहिली आणि त्याला खूप आवडली. त्याने लगेचच ती पॅक करायला सांगितली. ते पाहून देविकाला अजून राग आला. ती नाराज चेहरा करून गप्प बसली होती. पण नंतर तिने विचार केला काय फरक पडतो, तसंही तो माझाच होणार आहे. ही बिचारी ही बरी झाल्यानंतर ती निघून जाईल तिच्या मार्गाला आणि तिने तिचा मूड ठीक केला. ती डिझाईन्सबाबत तिथल्या स्टाफशी बोलत बसली. विराज आणि अवनी तिथेच काही वस्तू पाहत बसले. विराजला तिथे एक सुंदर डायमंड रिंग दिसली. त्यामध्ये एक छोटा आणि एक मोठा असे दोन हार्ट्स एकमेकांमध्ये गुंफलेले होते. त्याला ती खूपच आवडली. पण त्याला सारखं ती शिवानीसाठीशी शिवानीसाठी घ्यावीशी वाटत होती. त्याने थोडा विचार केला. देविकाकडे पाहिलं तर ती बोलण्यात व्यस्त होती. त्याने लगेच परस्पर ती रिंग घेतली, पेमेंटही केलं आणि खिशात ठेवून दिली. सगळी खरेदी झाल्यानंतर ते तिथून निघाले. खडूस, चल ना काहीतरी खाऊया, मला खूप भूक लागलीय, शिवानी म्हणाली. ए तू काय गं सारखं खडूस खडूस म्हणत असतेस माझ्या नवऱ्याला, देविका रागातच म्हणाली. देविका काय झालं बोलली तर? बोलू देत, मला नाही प्रॉब्लेम, विराज आरशातून देविकाकडे नाराजीने पाहत म्हणाला. पण तू का तुझा नवरा म्हणतेस त्याला?
कारण आहेच तो माझा नवरा. अच्छा, पण तो तर माझ्यासोबत राहतो, तुझ्यासोबत नाही. शिवानी तिला जीभ दाखवत म्हणाली. यावर देविका काही बोलणार तेवढ्यात विराजनेच तिला गप्प राहण्याचा इशारा केला. बरं मग चल पिझ्झा खाऊया, मला भूक लागलीये. देविका म्हणाली. विराजने कार एका ठिकाणी थांबवली. ते तिघंही उतरले. जा तूच पिझ्झा खा, मी आणि खडूस तर पाणीपुरी खा पाणीपुरी खाणार. शिवानी हसत म्हणाली. तूच खा, विराज कधी खात नाही हां असं स्ट्रीट फूड, त्याला आवडत नाही कधी. आम्ही दोघं खातो पिझ्झा. कोण बोललं तुला? आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा तर. तिला अर्ध्यातच थांबवत विराज म्हणाला. अगं देविका, तुला आम्ही फिरायला गेलो होतो तेव्हा तर. अगं देविका, तिला खायचंय तर खाऊ दे ना. आणि तसंही तुला आवडतेच ना पाणीपुरी, मग मी पण खातो तुम्ही दोघींसोबत. देविकाला खूप आश्चर्य वाटलं, पण तिनेही विचार केला, चला बरंच आहे, त्यामुळे का होईना त्याचे विचार तर बदलले. ती पण खुश झाली. पाणीपुरी खाताना शिवानीला अचानक ठसका लागला. विराजने स्वतःच्या हातातली प्लेट टेबलवर ठेवली आणि तिला पाणी देऊन पाणी दिलं. ती अजूनही खोकत होती. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. देविका हे दृश्य डोळे मोठे करून बघत होती. एवढी काळजी तर कधी माझीही केली नाही याने. बरं वाटतंय ना आता? त्याने काळजीने विचारलं. हो, ती डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली. खा अजून तिखट, एक्स्ट्रा तिखट खाण्याची खूप हौस आहे ना? बघितलं ना, आता तुझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं बघ. काय गरज होती का एवढं तिखट खाण्याची? अरे काही नाही, ते फास्ट खाल्लं ना म्हणून घशात अडकलं थोडं. नाहीतर मला सवय आहे हा तिखट खाण्याची. हो, तरी अजून तिखट खाण्याची हौस गेली नाही. देविका त्या दोघांचं संभाषण ऐकण्यात ऐकत मुकाट्यानं खात बसली होती. तिला असं वाटत होतं जसं त्या दोघांमध्ये तिचं अस्तित्व नाहीच्या बरोबर आहे. जणू तिला ते ओळखतच नाही. ती कोणीतरी वेगळीच तिसरी व्यक्ती आहे जी त्यांच्यामध्ये आलीय. त्या दोघांनाच आपलं छान बोलणं सुरू होतं. नकळतपणे तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने ते डोळ्यातच थांबवलं. खाऊन झाल्यानंतर विराज पार्किंगमधून कार काढायला गेला. देविका आणि शिवानी तिथेच एका बाजूला उभ्या होत्या. तू विचारलं होतंस ना आम्ही एकत्र का राहत नाही?
कारण हेच आमचं दोघांचं लवकरच लग्न होणार आहे. त्यानंतर मी त्या घरात राहायला येईन, कळलं का? देविका शिवानीला म्हणाली. असं काहीच नाही हां, तू काहीही बोलतेय. शिवानी बारीक तोंड करत म्हणाली. काहीही काय, खरंच सांगतेय. आत्ताच पाच दिवसांनी आमची एंगेजमेंट आहे. मग तुला त्या घरातून हकलून देईल. असं काहीच होणार नाही, माझा खडूसवर विश्वास आहे. शिवानी विश्वासाने त्याच्याकडे पाहत म्हणाली. ते तर कळेलच तुला नंतर. पण तुलाच नाही वाटत का तूच तुझ्या गावी निघून जायला हवंय? घरातल्यांची काळजी आहे का नाही तुला? किती दिवस असं लोकांच्या घरात राहणार आहेस? मला काळजी आहे घरातल्यांची. जेव्हा नेहू येईल ना तेव्हा जाणार आहे मी कोल्हापूरला आई बाबाला भेटायला. अगं तुझी आई तर या जगातच नाहीये ना, मग असं कसं म्हणतेस तू? ए काही पण बोलू नकोस कळलं ना? माझ्या आईबद्दल काहीही बोललेलं मी ऐकून घेणार नाही. अगं खरंच, ती मुंबईला आली तेव्हाच तर अपघात झाला होता ना तिचा. तू असं कसं विसरलीस? देविकाचं बोलणं ऐकून शिवानीचं डोकं गरगरायला लागलं. देविकानेच तिला सांभाळलं. इतक्यात विराजही तिथे गाडी घेऊन आला. अगं शिवानी, काय झालं तुला? त्याने काळजीने विचारलं. हिला बघ ना, काहीपण बोलतेय माझ्या आईबद्दल. बोलतेय माझी आई या जगात नाहीये. असं कसं बोलू शकते ती? शिवानी स्वतःला सावरत कसंतरी म्हणाली. विराजने देविकाकडे रागाने बघितलं. तिला त्याच्याशी नजर मिळवता येत नव्हती. शिवानीची ही अशी अवस्था पाहून तिला तिच्या चुकीची जाणीव झाली होती. विराज, मी ड्रायव्हरला बोलवून घरी जाते. तू शिवानीला घेऊन जा. काळजी घे तिची. तिने शिवानीला विराजच्या बाजूच्या सीटवर बसवलं आणि सीट बेल्ट लावला. विराजने लगेच गाडी काढली. शिवानी पूर्ण रस्त्यात काहीही बडबडत होती. तो तिला घरी घेऊन आला. तिला रूममध्ये नेऊन बेडवर बसवलं. बोल ना काहीतरी विराज, मला कसंतरीच होतंय. डोकं खूप जड झाल्यासारखं वाटतंय. सांग ना, देविका खोटं बोलत होती ना? तिने डोकं दोन्ही हातांनी धरून ठेवलं होतं. विराजने थोडा विचार केला. शिवानीची आई या जगात नाहीये या सत्याची जाणीव तिला करून दिल्याशिवाय तिच्या वागण्यात सुधारणा होणार नव्हती. ती खोटं नाही बोलली शिवानी. तुझी आई खरंच नाहीये या जगात. जेव्हा ती मुंबईला आली होती तेव्हाच तिचा अपघात झाला होता. कळतंय का तुला? तो तिच्या दोन्ही खांद्यांना हलवत म्हणाला.
आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.